लाडकी बहीण योजना अखेर सरकारला बहिणींपुढे निर्णय घ्यावाच लागलेला आहे. आता दोन मॅसेज येणार आहेत. जुलै महिन्याचा 13वा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता, दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आदिती तटकरे यांनी आता डायरेक्ट अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. कोणत्या क्षणी आता या ठिकाणी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. कोणतीही बहीण हप्त्यापासून वंचित राहणार नाही याची देखील या ठिकाणी काळजी घेण्यामध्ये येणार असून आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. जर तुम्हाला देखील 3000 रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तब्बल 3730 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असून बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा होत आहेत. तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा झाली असेल. जर अजूनपर्यंत जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी तुम्हाला मिळाला नसेल तर कसलेच काळजी करू नका. येत्या काही क्षणामध्ये म्हणजेच की अवघ्या काही कालावधीमध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. कारण की आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असून आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता जिल्ह्यांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होत आहे आणि त्याचबरोबर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी कधीपर्यंत जमा होणार आहे, सर्व काही अपडेट म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्हाला देखील 3000 रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून लाडकी बहीण योजनेचे पैसे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असून आता कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली असून अजून बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून पैसे जमा होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजना अखेर सरकारला बहिणीपुढे निर्णय घ्यावाच लागला आहे. बघा, आता दोन मॅसेज येणार आहेत, लक्षपूर्वक पाहत चला. आता पहिला मॅसेज कोणता येणार आहे तर या ठिकाणी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले अशा प्रकारचा या ठिकाणी पहिला मॅसेज येणार आहे आणि दुसरा मॅसेज या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचा येणार आहे. म्हणजेच की दुसरा देखील मॅसेज 1500 रुपयांचाच येणार आहे. अशा प्रकारे 13व्या आणि 14व्या हप्त्याचे म्हणजेच की या ठिकाणी दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असून सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून आता कोणत्या क्षणी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता 14वा देखील हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. कारण की आता राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन देखील या ठिकाणी गोड होणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आदितीताई तटकरे यांनी डायरेक्ट आता अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत, कोणतीही बहीण या ठिकाणी वंचित राहिले नाही पाहिजे. म्हणजेच की आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. दोन हप्ते आता या ठिकाणी द्यायचे असल्यामुळे डायरेक्ट निधी या ठिकाणी वाढवण्यास परवानगी मिळाली असून कोट्यावधी रुपयांचा निधी आता या ठिकाणी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे आणि त्यानुसार आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तब्बल 3730 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग झाला असून तब्बल 3730 रुपयांची सॉरी 3730 कोटी रुपयांची रक्कम ही आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळाला आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता जमा होत आहे लक्षपूर्वक पाहत चला. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे आणि ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधीपर्यंत जमा होणार ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होत आहे ते आपण पाहूयात. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये. तर यापैकी आता सध्या तरी या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच की 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आता वाटप केले जात आहेत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम जमा होण्याची म्हणजेच की कोणत्या जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे ते आपण आता पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये आता अमरावती विभागाचा जर विचार केला तर अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होण्याची या ठिकाणी प्रक्रिया सुरू झाली असून आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. 1500 रुपये जमा झाले अशा प्रकारचे या ठिकाणी आता सर्वांनाच मॅसेज येणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत आहेत, म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा होत आहे. त्यानंतर जालना या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानंतर बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, नांदेड, हिंगोली आणि परभणी देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असल्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्यानंतर कोकण विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी पालघर, लक्षपूर्वक पाहत चला, पालघर असेल, त्यानंतर या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचा देखील आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतर या ठिकाणी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या देखील ठिकाणी आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींमध्ये या ठिकाणी आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्यानंतर नागपूर विभागाचा जर विचार केला तर नागपूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. त्यानंतर वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानंतर नाशिक विभागाचा जर विचार केला तर नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि नंदुरबार या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जात असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची या ठिकाणी गरज नाही. त्यानंतर आता या ठिकाणी पुणे विभागाचा जर विचार केला तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे जमा होत आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यभरातील सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून पैसे जमा झाले की क्रेडिट your मनी अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी मॅसेज येणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. क्रेडिट टू म्हणजेच की क्रेडिट your मनी अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी मॅसेज येणार आहे. सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की 1500 रुपये जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज या ठिकाणी समोर म्हणजेच की आपल्याला पाहायला मिळणार आहे. मोबाईलवरती या ठिकाणी मॅसेज आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तब्बल 3700, लक्षपूर्वक पाहत चला, तब्बल 3730 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वाटप सुरू झालेला आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी वितरणासाठी राज्य सरकारने 3730 कोटींचा निधी हा मंजूर केला होता आणि हा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी दिलासा मिळत आहे. म्हणजेच की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिले आहेत. जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची म्हणजेच की अपडेट या ठिकाणी पाहण्याचा आपण प्रयत्न केला आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा आता वाटप सुरू झाला आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार ते आपण पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी आता वाटप केला जात आहे. जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला आहे अशा महिलांचा आता असा प्रश्न आहे की 14वा हप्ता देखील लगेच मिळणार का? तर आता लक्षपूर्वक या ठिकाणी पाहत चला. आता लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता मिळण्याचे आपल्याला दोन मोठे सॉरी या ठिकाणी तीन मोठे कारणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. लक्षपूर्वक पाहत चला, सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या तरी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला असेल, जर अजूनपर्यंत 13वा हप्ता जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. येत्या काही तासामध्ये म्हणजेच की अवघ्या काही वेळेमध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा होईल. आता 13वा हप्ता तरी येणारच आहे, मात्र 14वा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता लगेच मिळणार का ते आपण आता पाहूयात. आता ऑगस्ट महिन्याचा देखील या ठिकाणी 14वा हप्ता लवकर मिळण्याची तीन कारणे आपल्याला पाहायला मिळत आहेत, ते आपण आता पाहूयात. तर आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं कारण कोणतं आहे? तर आता लक्षपूर्वक पाहत चला. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे ऑगस्ट महिना सुरू आहे आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील ऑगस्ट महिन्यामध्येच मिळण्याची दाट शक्यता असल्यामुळे या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता याच महिन्यामध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर दुसरं कारण कोणतं आहे? तर रक्षाबंधनचा सण असल्यामुळे जास्त रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाऊ शकते आणि याच कारणामुळे 14वा हप्ता देखील लवकरच मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आता तिसरं कारण जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी लक्षपूर्वक पाहत चला.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आता समोर आल्या असल्यामुळे देखील या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता लगेच मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की आता राज्य सरकारला देखील लाडक्या बहिणींच्या मताची गरज आहे. लाडक्या बहिणींची या ठिकाणी गरज असल्यामुळे या ठिकाणी लगेच 14वा हप्ता देखील लवकर वाटप केला जाऊ शकतो. सध्या तरी जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जसा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होईल तसा लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील या ठिकाणी 14वा हप्ता वाटप केला जाईल, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. मात्र सध्या तरी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जात आहेत. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.